काय सुंदर मुखपृष्ठ केलंय. जेव्हा आपण पुस्तक घेऊन बघाल, समोर बॅनरवरती पण मुखपृष्ठ आहे की माणसाच्या सुंदर हातावर एक पक्षी बसलाय आणि घरट्यात नाही तर माणसाच्या हातावर त्याला आवडतंय. असं जर जगण्यात चित्र निर्माण झालं ना, जग सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. कुठे गेलेत पक्षी? घाबरतात माणसाला. सगळं संपवून टाकलं आपण निसर्ग. पक्ष्यांना बसायला जागा ठेवली नाही. माणसं माणसाजवळ येतच नाहीत आजकाल. सुर्वे म्हणायचे, माणसा इतकं पवित्र या जगात काही नाही. बाकीचं काही असू दे, पहिला माणूस आहे. बनते आनंद, भगवान बुद्धाचे शिष्य, एकदा बुद्धांना म्हणाले, भगवान, मला सगळ्यात मोठं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. की असं कोणतं फूल आहे? ते फूल मी घेऊन येतो, जगात कुठेही असू द्या, पण ते फूल मला अर्पण करायचं आहे. आनंदाचा प्रश्न बनते. भगवान विचार करायला लागले आणि म्हणाले, ते फूल आणायची गरज नाही. ते म्हणाले, का? अरे तुझ्याजवळच फुलं आहेत ती. आनंदाला काय कळेना. म्हटलं, कुठे आहे ते फूल? म्हटलं, जगातलं सगळ्यात सुंदर, सगळ्यात मोठं, सगळ्यात सुगंधी फूल मला सांगा. तेव्हा बुद्ध म्हणाले, आनंदा, हेच तर आपलं या जगामध्ये चुकलेलं आहे, म्हणूनच मी धम्म स्थापन केलं आहे. मिळालेल्या ज्ञानाची जी प्राप्ती झाल्यानंतर हा पहिला तू प्रश्न विचारला, सगळ्यात मोठं फूल कोणतं? तर बुद्ध म्हणाले, या जगामध्ये सगळ्यात मोठं, सगळ्यात सुगंधी आणि सगळ्यात सुंदर फूल माणूस आहे. माणसा इतकं सुगंधी, माणसा इतकं मोठं आणि माणसा इतकं सुंदर या जगात दुसरं काही नाही. असं जर असेल तर सुंदर माणूस स्वतःला का ओळखत नाही? स्वतःच्या आतला सुगंध का ओळखत नाही? त्यांनी जर आपल्या आतला सुगंध ओळखला तर माणूसपणा आपोआप त्याला मिळेल आणि माणूसपणा मिळाला तर जगातली सगळी भांडणं संपवून जातील. जात धर्म काल्पनिक आहेत सगळे, हे शाश्वत नाही आहेत. बुद्धांनी सांगितलं, जात ही तर काल्पनिक आहे, पाणी हे शाश्वत आहे. तुम्ही शाश्वत मूल्यांचा विचार करा. जाती धर्माचा विचार आता चालणार नाही, तो संपवला पाहिजे. प्रत्येक माणसाबद्दल जर असा विचार करायला आपण हा कुठल्या जातीचा, हा कुठल्या जातीचा आहे, चालणार नाही. त्याच्याकडं माणूस म्हणून बघा. माणूस म्हणून बघावं म्हणून मीच माझ्याशी संवाद करत राहिलो आणि या संवादातून माणूसपणाची सनद जन्माला आली. ती तुम्ही वाचा आणि मग मला सांगा.
आता सर्वात महत्त्वाचा क्षण ग्रंथ प्रकाशनाचा. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की कविवर्य उद्धव कानडे आणि प्राचार्य संभाजी मलघे लिखित या दोन्ही ग्रंथांचं प्रकाशन, माणूसपणाची सनद आणि बंधुतेचं झाड या दोन्ही ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी आपण आपल्या शुभ हस्ते करावं.